जय शिवराय भावा. आणखी तुला डाऊट आहे डिग्री वर्सेस स्किल काय इम्पॉर्टंट आहे जॉबसाठी? डाऊट आहे म्हणून तर तो व्हिडिओवर क्लिक केले, बरोबर आहे? डोंट वरी भावा, मी तुला सांगेल एक्झॅक्टली स्किल्सच इम्पॉर्टंट आहेत बरं का. एका लाईनमध्ये सांगू का, डिग्रीपेक्षा स्किल इम्पॉर्टंट आहे जॉबसाठी. ओके, पण आता स्किल म्हणजे काय, स्किल घ्यायचे कसे, स्किल एक्झॅक्टली असतात काय, सगळं सांगणार आहे पूर्ण व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ नक्की बघ. जय शिवराय आलाय ना, कमेंट डाऊ कमेंट सेक्शनमध्ये जय शिवराय जय शिवरायचा स्पॅम सगळेजण करा माझ्या भावांनो. ओके, फुल स्टॅक जावाची सिरीज आपल्या यूट्यूब चॅनलवरती चालू आहे फ्रीमध्ये. दररोज संध्याकाळी साडेदहा वाजता मी लाईव्ह होतोय. ओके, जायचं आहे लाईव्ह सेक्शनमध्ये, प्लेलिस्टमध्ये तुम्हाला दिसेल भाऊ सेहेचाळीस सत्तेचाळीस व्हिडिओ झालेत. ऐका, टॉपिकवर येऊ. Degree versus skill. प्रत्येकजण डिग्रीसाठी झटतोय, first year, second year, third year, fourth year जे काय असेल ते करतोय. ते झाल्यानंतर मात्र त्याच्या पदरी निराशा येते. शंभरपैकी दहा पोरं जॉबला लागत असतील, लई झाला तो पण आकडा, ते पण लागतात कॉलेज प्लेसमेंट थ्रू वगैरे. पण मित्रांनो लक्षात ठेवा, स्किल्स नसतील तर जॉब नाही आहे. जरी जॉब लागला, सर्वाईव्ह करण्यासाठी स्किल्स लागतात म्हणजे लागतात. आता स्किल म्हणजे एक्झॅक्टली काय काय लक्षात घ्या. डिग्री तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये एंट्री करून देईल. ओके, इंटरव्ह्यू बोलेल, okay, have you any degree? Yes, come here. You don't have any skills, go there. Simple, हीच भाषा असेल. डिग्री असेल तर इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही जाल, इंटरव्ह्यू द्यायला तरी जाल, तुम्हाला आतमध्ये घेतलं जाईल. पण स्किल्स नसतील तर बाई इंटरव्ह्यू डायरेक्ट म्हणेल जय हरी, जय हिंद, जय भारत. कारण स्किल मित्रांनो खूप गरजेचे आहेत. आता स्किलमध्ये पहिला स्किल सगळ्यात इम्पॉर्टंट कम्युनिकेशन. मित्रा लय महत्त्वाचं आहे रे, कम्युनिकेशन स्किल तुझ्याकडे असलाच पाहिजे. कसं इम्प्रूव्ह करायचं ते पण सांगतो मी तुला. कम्युनिकेशन का लागतंय पोरांनो? बघा, पहिलाच राऊंड इंटरव्ह्यूमध्ये काय असतो बाई, तुमचं कम्युनिकेशन तुम्हाला इंट्रोड्यूस करावं लागतं स्वतःबद्दल. Introduce yourself, tell me something about yourself, how you can represent the answer if you don't know the English. तुम्हाला इंग्लिश जर माहीत नसेल कसं सांगशील रे बावड्या, ओय दिदे ताई, कसं सांगाल तुम्ही? So you should have good communication. Okay, तुमचं कम्युनिकेशन पाहिजे. At least whatever you are pres representing म्हणजे त्याच्या डोक्यात गेलं पाहिजे, त्याला समजलं पाहिजे. ओके, त्यामुळे try to speak in English. English पाहिजे. कम्युनिकेशनमुळं कित्येक पोरांचे इंटरव्ह्यू मित्रांनो सिलेक्ट नाही झाले पोरं, कित्येक जणांचा जॉब गेला आहे कम्युनिकेशनमुळं, कारण बोलताच येत नाही इंग्लिशमध्ये. सो मेक शुअर that तुमचं कम्युनिकेशन वाढलं पाहिजे. त्यासाठी सोर्स आहे. त्यासाठी करायचं काय? काही नाही. हे बघा, छोटे छोटे व्हिडिओज बनवा, इंग्लिशमधून व्हिडिओज बनवा. जे नोट्स तुम्ही बनवताय डेली, त्या नोट्स इंग्लिशमध्ये रीड करा, स्पीक करा, बोला. ओके, यासाठी एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवला आहे मी, इंग्लिश तीस दिवसात कसं परफेक्ट करायचं. डिस्क्रिप्शन चेक करा किंवा आपला यूट्यूब चॅनल चेक करा, भेटेल. कम्युनिकेशन वाढवा. Communication skill is very important skill, त्यामुळे पहिल्यांदा मी तेच घेतले. दुसरं स्किल तुम्हाला सांगेल. दुसऱ्या स्किलमध्ये टेक्निकल स्किल्स येतात. टेक्निकल स्किल्स तुमच्याकडे पाहिजे म्हणजे पाहिजे भाऊ. कम्युनिकेशन आहे, टेक्निकल स्किल नाही, मग तो बी पी ओमध्ये जा.
<laughs> ते उपयोग नाही आहे जावामध्ये किंवा आय टीमध्ये नाही घेणार कोणी. टेक्निकल स्किल पाहिजे. टेक्निकल स्किलमध्ये you should have good at programming languages. परत प्रोजेक्टचे टूल्स तुम्हाला आले पाहिजेत खूप सारे. मी सांगू, प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये let suppose तुम्ही जावा चूज केले, okay, so you should know C, C plus plus, core Java, advance Java, Spring Boot, micro services, then Maven काय असतं, मेवेन टूल काय असतो, प्रो परत गिटहब काय असतं, पोस्टमॅन काय असतो, गिट लॅब काय असतं, बिट बकेट काय असतं. हे जे टूल्स आहेत जे इंडस्ट्रीमध्ये यूज होतात, you should know about it. नसेल तर शिका. कुठून? अरे मी शिकवतो की, एवढं काय लोड घेत आहे. मला कॉन्टॅक्ट करा, माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये भेटत असेल. मी हे सगळे टूल्स तुम्हाला शिकवेन भाऊ, लोड घेऊ नको. किंवा यूट्यूबवर तर शिकवतोय फ्रीमध्ये, you can watch it from there. Technical स्किलमध्ये okay एवढं सगळं आलं पाहिजे. डी एस ए त्याच्यामध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, लॉजिक बिल्डिंग तुमची महत्त्वाची आहे. प्रॅक्टिकल प्रॉब्लेम सॉल्विंग खूप इम्पॉर्टंट आहे. लॉजिक बिल्ड कसं करायचं त्याच्यावर पण व्हिडिओ आहे, बघा. ओके, प्रॉ प्रॉब्लेम सॉल्व करायचे प्रॅक्टिकली, त्यासाठी Geeks for Geeks website, then आणखीन काय रे, जावा टी पॉईंट्स, खूप साऱ्या भारी वेबसाईट आहेत यार, व्हिजिट करा. चॅट जी पी टीचा यूज करून तुम्ही तुमचं प्रॅक्टिकल नॉलेजसुद्धा वाढवू शकता. वाढवा, गरजेचं आहे. टेक्निकल स्किलमध्ये मित्रा हे सगळं येत आहे. परत कम्युनिकेशन स्किल्ससोबत सॉफ्ट स्किलमध्ये आणखीन खूप सारे स्किल्स येतात, जसं की लिडरशिप. लिडरशिप नावाचं स्किलसुद्धा इम्प्लिमेंट कर भाऊ. तुला तर टीम दिली हँडल करायला, you need to handle that. तुला ते हँडल करता आली पाहिजे, राईट? बोलण्याचं स्किल तेच कम्युनिकेशनमध्ये येऊन जातं, पण लिडरशिप स्किल असलं पाहिजे बरं का. लिडरशिप स्किलसुद्धा मॅटर करतं ज्यावेळेस तुम्ही I T कंपनीमध्ये जाता. ओके, त्याच्यामुळे भाऊ हे स्किल्स वाढव. जास्त तुझा फोकस कम्युनिकेशनवरती, टेक्निकल स्किलवरती असला पाहिजे. तुला जर वाटत असेल माझ्याकडे डिग्री आहे ग्रॅज्युएशनची, पोस्ट ग्रॅज्युएशनची डिग्री आहे, मला लगेच जॉब भेटून जाईल, ह्या भ्रमातून बाहेर हो. सगळ्यांना विनंती आहे, या भ्रमातून बाहेर हो. फक्त degree it's not sufficient to take the job in I T. काहीच नाही रे बाबा. डिग्रीचा कागद आत्तापर्यंत मी डिग्री पण आणली नाही माझी कॉलेजवरून. Degree is not matter. Are you getting my point? फक्त विचारलं जाईल, ओके, what you did, काय केलं तू, P C A, okay, come here, give the interview. Okay, what you have knowledge, what are the projects you you have build, कोणते प्रोजेक्ट केले, काय केलं, कसं केलं, explain it. If you are able, come here, you will get the job with high package. त्यामुळं नॉलेज घ्या पोरांनो, नॉलेज खूप महत्त्वाचं आहे, स्किल्स खूप महत्त्वाचे आहेत. डिग्रीचा कागद कोणीही विचारणार नाही, कुणीच विचारणार नाही तुला किंवा कोणती डिग्री केली, नॉलेज काय तुझ्याकडे. कारण एक एक्झाम्पल देईल मी, खूप सारी पोरं बघा डिग्रीवर तर जॉबला पण लागलेली आहेत बरं का. आता थोड्याफार थोडक्या नॉलेजनं जॉबला लागली, पण lack of skills, lack of नॉलेजमुळं मित्रांनो त्यांचं पॅकेज तेच आहे, two L P A, three L P A, तिथंच खेळतायत ते, त्याच्या पुढं पॅकेजच जात नाही आहे का? Lack of skills, lack of knowledge.
So take the knowledge as much as possible in your stream. जी पण स्ट्रीम तुम्ही घेतली आहे ना, मग ते जावा असो, पायथन असो, त्यामध्ये पुढं कंटिन्यू ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी शिका, गरजेचं आहे. टाईम लागते, लागू द्या, पण शिका. रात्री रात्रीचा दिवस दिवसाची रात्र आपण म्हणतो ना, खरा काळाची गरज आहे, करावंच लागेल, करावंच लागेल. रिस्पॉन्सिबल बना. पोरांना सांगायची गरज आहे यार. मला हे कळत नाही, पोरं रिस्पॉन्सिबल का बनत नाहीत? स्वतःहून रिस्पॉन्सिबल बना, सगळ्या गोष्टी करा. ओके, प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन गायडन्स मी तुमच्यासाठी घेऊन येतो आहे. ज्यांना जावा शिकायचे, परत सगळ्यांना विनंती आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी सिरीज स्टार्ट केली Java full stack development for everyone फ्रीमध्ये. अहो जावा एकदा संध्याकाळी साडेदहाला या, शेअर करा सगळ्यांना हा व्हिडिओ किंवा आपले व्हिडिओ शेअर करत चला, प्रत्येकाचा फायदा होईल. फ्रीमध्ये फुल स्टॅक जावा डेव्हलपमेंट प्रत्येक मराठी पोरगा शिकेल. ओके, एवढं सांगू इच्छितो की बाई डिग्री आणि स्किलमध्ये priority should be the skill, skill, skills. काय काय कसं करायचं, everything I have explain this video. Video आवडला असेल भाऊ, जय जिजाऊ जय शिवराय एकदा कमेंटमध्ये लिही. नेक्स्ट टॉपिक कशावरती पाहिजे ते पण लिही आणि ह्या व्हिडिओला शेअर कर. जय जिजाऊ, जय शिवराय.